देऊळगाव राजा येथे पेन्शनर संघटनेच्या वतीने पेन्शनर डे साजरा झाला. याप्रसंगी सिंदखेड राजा मतदारसंघाचे आमदार मनोजजी कायंदे साहेब यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक विजय रायमल सर यांनी केले, तर बुलढाण्याहून आलेल्या विविध पदाधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केले. याप्रसंगी देऊळगाव राजा येथे माननीय आमदार साहेबांच्या निधीतून 1 कोटी रुपयाचे सेवानिवृत्तांसाठी विरंगुळा भवन मंजूर करण्याचे आश्वासन आमदार साहेबांनी दिले. भारतात दरवर्षी 17 डिसेंबर रोजी साजरा केला जातो. देशाच्या विकासात योगदान देणाऱ्या सेवानिवृत्त व्यक्तींचा, पेन्शनधारकांचा सन्मान करणे, त्यांच्या संघर्षांची आठवण ठेवणे, तसेच सेवानिवृत्तीनंतर त्यांची आर्थिक सुरक्षितता व सन्मान सुनिश्चित करण्याचे महत्त्व अधोरेखित करणे हा या दिवसाचा उद्देश आहे. हा दिवस 1992 मधील सर्वोच्च न्यायालयाच्या ऐतिहासिक निर्णयाची आठवण करून देतो, ज्यामुळे पेन्शनधारकांचे हक्क सुनिश्चित झाले. सेवानिवृत्त व्यक्तींच्या योगदानाचा सन्मान करणे, समाजात त्यांना सन्मान व समानतेचे स्थान मिळवून देणे, तसेच त्यांच्या आर्थिक सुरक्षिततेवर व भावनिक कल्याणावर लक्ष केंद्रित करणे. ऐतिहासिक महत्त्व. 17 डिसेंबर 1992 रोजी दिलेल्या ऐतिहासिक निर्णयाची आठवण करून देणारा हा दिवस आहे. या निर्णयामुळे पेन्शन लाभांतील भेदभाव संपुष्टात आला आणि सर्व पेन्शनधारकांना सन्मान व प्रतिष्ठा मिळाली. योग न्यूजसाठी सुनील गायकवाड, देऊळगाव राजा.